नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याबद्दल महत्त्वाची माहिती घेणार आहोत. जर तुम्हाला हा हप्ता वेळेवर मिळवायचा असेल तर ह्या तीन अटी पूर्ण असायला हव्यात. ह्या सगळ्या अटी समजून घेतल्या नाहीत तर तुमचे पैसे अडकू शकतात, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कोणत्याही चुकू करू नका. तर पहिलं अट आहे E K Y C पूर्ण असणे. पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता मिळवण्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे E K Y C पूर्ण करणे. जर तुमची E K Y C update नसली तर तुमचा हप्ता थांबू शकतो. E K Y C तुम्ही ऑनलाईन मोबाईलद्वारे किंवा सी एस सी सेंटरमध्ये जाऊन करू शकता. तर मित्रांनो, ऑनलाईन E K Y C करण्यासाठी काही पर्याय आहेत, ते तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवतो, पहा. पहिला आहे पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या, म्हणजे P M Kisan dot G O V dot in ह्या वेबसाईटला भेट द्या. त्याच्यानंतर त्या वेबसाईटवरती आल्यानंतर E K Y C या पर्यायावर क्लिक करा. त्याच्या आल्यानंतर तुम्हाला E K Y C पर्यायावर क्लिक केल्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे आणि गेट ओ टी पी ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या आधारशी लिंक असलेल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल मित्रांनो, तो ओ टी पी टाकून व्हेरीफाय करायचा आहे. त्याच्यानंतर यशस्वी झाल्यावर तुमची E K Y C पूर्ण होईल. जर तुमची E K Y C पूर्ण झाली नसेल तर त्वरित पूर्ण करा, अन्यथा तुमच्या खात्यात पैसे येणार नाहीत. वेळ थोडा कमी आहे मित्रांनो हे सर्व कामे करण्यासाठी. दुसरा आहे अट, जमिनीचा सातबारा अपडेट असणे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जमिनीचा सातबारा उतारा अपडेट असणं अत्यंत गरजेचं आहे. सरकार वेळोवेळी सातबारा तपासते आणि जर तुमच्या नावावर जमिनी नसेल तर लाभ बंद केला जातो. सातबारा अपडेट करण्यासाठी महाभूलेख किंवा स्थानिक तलाठी कार्यालयात जाऊन खात्री करा. तुम्ही ऑनलाईन सातबारा कसा पाहू शकता? महाभूलेख dot G O V dot in ह्या वेबसाईटला भेट द्या. तिथं तुम्हाला जिल्हा, तालुका, गाव निवडायचा आहे आणि तुमचा गट नंबर टाकून तुमचा सातबारा अपडेट आहे की नाही हे तुम्ही सहज तुमच्या मोबाईलद्वारे तपासू शकता. मी तुम्हाला एक डेमो स्क्रीनवरती दाखवत आहे, पहा. तर तिसरा अट आहे, हे पण अत्यंत महत्त्वाचं आहे, आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असणं. सरकार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे पाठवते, त्यामुळे बँक खाते आधारशी लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्या बँक खाते एन पी सी आयमध्ये लिंक असेल तरच तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. तुम्ही N P C I link status तपासण्यासाठी तुमच्या बँकेत जाऊन खात्री करू शकता. तर एन पी सी आयला डी बी टीप्रमाणे तुमच्या बँक खातं आधारशी लिंक आहे का नाही हे कसं तपासायचं याच्या ह्याच्यावरती आपण अगोदरच व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा शेवटी व्हिडिओ ते दिसेल, आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तिथं जाऊन पाहू शकता. तो व्हिडिओ पाहून तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलमधून तुमच्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक आहे का नाही हे चेक करू शकता. जर तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसेल तर तुमच्या बँकेत जाऊन अपडेट करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, हे तीन मुद्दे पूर्ण असतील तरच तुम्हाला एकोणीसवा हप्ता वेळेवर मिळेल. जर ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनाही याचा फायदा होईल. तुम्हाला आणखीन असेच महत्त्वाच्या अपडेट पाहायचं असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. लवकरात नवीन अपडेट घेऊन येतो, तोपर्यंत जय जवान जय किसान.